स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आणखी एका सनसनाटी विधानाची. आपल्या प्रत्येक जाहीर सभेमध्ये एक तरी सनसनाटी विधान किंवा आरोप झाला पाहिजे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ठरवलं असावं. कधी ते मुसलमानांच्या विरोधात बोलतात, कधी अंबानी अदानी काँग्रेसला टेम्पोत भरून पैसे प पोचवत असल्याचा आरोप करतात. परवा महाराष्ट्रातल्या सभेमध्ये, नंदुरबारच्या सभेमध्ये त्यांनी असाच एक सनसनाटी आरोप केला. आरोप केला म्हणण्यापेक्षा त्यांनी सरळ सरळ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि ओरिजिनल शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सरळ सरळ ऑफर दिली. काय म्हणाले मोदी आधी पाहूया. मोदी यांनी संदर्भ दिला तो शरद पवारांच्या एका विधानाचा. शरद पवार काही दिवसापूर्वी असं म्हणाले होते की निवडणुकीनंतर छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा विचार करतील. याचा अर्थ विश्लेषकांनी असा काढला होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा विचार करेल असं शरद पवार सुचवत आहेत. आता शरद पवारांना काय म्हणायचं होतं हा भाग वेगळा, पण शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना कुणाचंही नाव घेतलं नव्हतं. पण भारतीय जनता पक्षाने असं म्हणायला सुरुवात केली की निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेना हे काँग्रेसमध्ये विलीन होतील असं शरद पवार सुचवत आहेत म्हणून. त्या विधानाचा आधार घेऊन मोदी असं म्हणाले की शरद पवार निराश झालेले आहेत, बारामतीत पराभव होणार हे त्यांना मनोमन पटलेलं आहे, म्हणून ते अशी विधानं करतायत. त्यांनी शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना नकली राष्ट्रवादी काँग्रेस आणि नकली शिवसेना असं म्हणून असं आवाहन केलं की तुम्ही मरायला त्या काँग्रेसमध्ये कशाला विलीन होताय, त्यापेक्षा तुम्ही आमच्याकडे या, तुम्ही अजित पवार आणि शिंदे, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर या, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. या विधानाने महाराष्ट्रामध्ये खळबळ उड उडाली, यात काही नवल नाही. मोदी प्रचार बरोबर मध्यात आलेला असताना, म्हणजे चौथी फेरी तोंडावर आलेली असताना मतदानाची, अशा प्रकारची ऑफर शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना देऊन काय साधतायत, कशासाठी मोदी हे विधान करतायत, ही चर्चा सर्वत्र सुरू झाली. मोदींच्या या विधानावर प्रतिक्रिया यायला लागल्या. शरद पवारांनी अर्थातच मोदींची ही ऑफर आपण कधीही स्वीकारणार नाही, मोदींचा आणि आपला विचार वेगळा आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार हा गांधी नेहरूंचा विचार आहे आणि जी व्यक्ती देशातल्या लोकशाहीच्या विरोधात आहे त्या तिच्याबरोबर आपण कधी संबंध ठेवणार नाही असं स्पष्टपणे सांगितलं. उद्धव ठाकरे यांनी अधिक आक्रमकपणे मोदींची ऑफर जी आहे ती धुडकावून लावली. ते असं म्हणाले, आमच्या पक्षाला नकली शिवसेना असं जे म्हणतात किंवा मी नकली संतान आहे असा आरोप जे करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करतात त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. या दोघांनी हे नाकारलं असलं तरी मूळ प्रश्न असा आहे की नरेंद्र मोदींनी हे विधान का केलं, ते सुद्धा नंदुरबारला जाऊन केलं. म्हणजे बघा, नंदुरबारमध्ये शिवसेना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा काही संबंध नव्हता. तिथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत हिना गावित आणि त्यांच्यासमोर काँग्रेसचा उमेदवार आहे. त्यामुळे तिथे नरेंद्र मोदींनी काँग्रेसवर टीका करायला हवी होती, पण त्याऐवजी त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना ही अचंबित करणारी ऑफर दिली. मूळ मुद्दा आहे की नरेंद्र मोदींनी अशी ऑफर का दिली? माझं असं मत आहे अनेक गोष्टींचा विचार केल्यावर की महाविकास आघाडीमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी नरेंद्र मोदींनी ही ऑफर दिलेली आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा जोर अगदी स्पष्टपणे दिसतोय. तीन फेऱ्यानंतरचं जे मतदान झालेलं आहे हे मतदान दोन हजार एकोणीसपेक्षा आणि दोन हजार चौदापेक्षा कमी मतदान झालेलं आहे. या मतदानामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते, स्थानिक नेते आणि हायकमांड म्हणजे मोदी शाह सगळे चिंतेत पडलेले आहेत. यावेळेला आपल्याला महाराष्ट्रात फटका बसणार हे त्यांना स्पष्टपणे दिसतं आहे. तुम्ही जर अगदी प्रचारात जरी बघितलं, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या प्रचारामध्ये भारतीय जनता पक्ष खूपच आघाडीवर होता. भाजपकडे पैसा होता, साधनसामुग्री होती, वक्ते होते, मोदींसारखं खणखणीत नाणं होतं. पण यावेळेला मोदींचं हे खणखणीत नाणंही वाजत नाही आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. किमान महाराष्ट्रात तरी असं वातावरण आहे. महाराष्ट्राचे मतदार आपल्याकडे खेचून घेण्यासाठी नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये वीसहून अधिक सभा घेतलेल्या आहेत, घ्यायचं ठरवलेलं. काही सभा व्हायच्या आहेत अजून, पण अगदी मुंबईत सुद्धा नरेंद्र मोदी सभा घेणार आहेत आणि त्यांच्यासोबत या सभेमध्ये सतरा मेला राज ठाकरे असणार आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला महाविकास आघाडीकडून विशेषतः उद्धव ठाकरे आणि शरद पवारांकडून मोठं आव्हान आहे हे मोदींनी स्वीकारलेलं आहे.
आणि म्हणूनच मोदी महाविकास आघाडीत अशा प्रकारची ऑफर देऊन गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणजे जर आपण शरद पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना ऑफर दिली तर महाविकास आघाडीच्या मतदारांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होईल आणि कदाचित यापैकी काही मतदार असा विचार करतील, जर उद्या उद्धव ठाकरे किंवा शरद पवार हे नरेंद्र मोदींबरोबर जाणार असतील, भाजपबरोबर जाणार असतील, तर त्यांना आताच मत का द्या? म्हणजे काही मतदार तरी या ऑफरमुळे आपण फिरवू शकतो. हे मतदार महाविकास आघाडीला मत देणार नाहीत, म्हणजे भाजपला मत देतील अशातला प्रकार नाही, पण कजा कदाचित हा ह्या संभ्रम निर्माण झाल्यामुळे यापैकी काही मतदार घरी बसतील आणि महाविकास आघाडीच्या मतदानात घट होईल, असा हिशोब मोदींच्या सल्लागारांनी आणि मोदींनी आणि शहांनी, अमित शहांनी केलेला दिसतो आहे. याचं कारण जोपर्यंत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची विश्वासार्हता कमी होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष त्यांना रोखू शकत नाही. आपण एकनाथ शिंदेना बरोबर घेतलं, आपण पक्ष फोडले शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आपण अजित पवारांना बरोबर घेतलं, पण त्याचा फारसा उपयोग आपल्याला महाराष्ट्रात होत नाहीये हे मोदी आणि शहांच्या पूर्वीच लक्षात आलेलं आहे. मतदानाच्या तीन फेऱ्या झाल्यानंतर त्यांच्या हेही लक्षात येत आहे की एकनाथ शिंदेचे उमेदवार निवडून येणं कठीण आहे, अजित पवारांचे तर उमेदवार एक सुद्धा उमेदवार निवडून येईल की नाही ही शंका भारतीय जनता पक्षाचे सुद्धा लोक व्यक्त करतायत. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंच्या मतांना, उद्धव ठाकरेंच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळतोय, त्यांची आक्रमक भाषणं गाजतायत आणि महाविकास आघाडीचे सर्वोच्च नेते म्हणून उद्धव ठाकरे आता प्रस्थापित झाले आहेत. दुसऱ्या बाजूला शरद पवार आजारी असले, शरद पवारांचं वय असलं तरी सुद्धा ते सर्वत्र फिरतायत, त्यांच्या सभांना प्रेमाने माणसं येत आहेत, त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार सोडली तर इतर कोणत्याही नेत्याच्या भाषणांना एवढा प्रतिसाद मिळत नाहीये हे लक्षात घ्या. मोदींच्या सभा मोठ्या होत आहेत, कारण मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे सभेला माणसं गोळा कशी करायची याचं तंत्र आता भारतीय जनता पक्षाला अवगत झालेलं आहे. त्यामुळे मादी मोदींच्या सभा मोठ्या करणं काही अवघड नाही आहे त्यांना, पण या सभा उत्स्फूर्त नसतात. मोदी बोलतात त्यावेळेला मिळणारा प्रतिसाद बघितला तर दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या तुलनेत हा प्रतिसाद फुटकळ आहे हेही लक्षात येत आहे. म्हणून मग हा सरळ सरळ शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विश्वासात विश्वासार्हतेवर हल्ला करण्याचा प्रकार आहे.
तुम्ही जर बघितलं संपूर्ण निवडणुकीच्या काळात तर अजित पवार असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, या तिघांनी पुन्हा पुन्हा आपल्या भाषणातून शरद पवार आपल्याला भारतीय जनता पक्षाबरोबर चर्चा करा, त्यांच्याबरोबर वाटाघाटी करा, आपण त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार करू असं कसं सांगत होते हे सांगतायत. हे पुन्हा पुन्हा सांगण्याचा हेतू हाच आहे की शरद पवारांविषयी संशय निर्माण करायचा. म्हणजे शरद पवारांना मतं देणारे जे लोक आहेत ते गोंधळात पडतील आणि त्यांच्यापासून दूर होतील. अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांनी जो प्रयत्न केला तोच आता आता ही ऑफर देऊन मोदी करतायत. आणि मोदी कदाचित असाही संशय भविष्यकाळाच्या दृष्टीने मतदारांच्या मनात निर्माण करू इच्छितात की उद्या कदाचित उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघंही तशी परिस्थिती निर्माण झाली तर आमच्याबरोबर येतील. एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे पुन्हा भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार ही बातमी सातत्याने उठवली जाते. लोकसभा निवडणूक होईपर्यंत उद्धव ठाकरे कोणत्याही परिस्थितीत भाजपबरोबर जातील अशी तिळमात्र शक्यता नाही, लक्षात घ्या. तरीसुद्धा नरेंद्र मोदी मधूनच असं काहीतरी विधान करतात की उद्या उद्धव ठाकरेंना त्यांच्या खाजगी आयुष्यामध्ये काही अडचण आली तर मी त्यांना निश्चितपणे मदत करीन. आता अशा प्रकारची अडचण आली तर मदत करणं याला माणुसकी म्हणतात, याला राजकारण म्हणत नाहीत, हे लक्षात घ्या. तरीसुद्धा मोदी हे आवर्जून सांगतात, म्हणजे उद्धव ठाकरेंबरोबर बद्दल आपल्याला आपुलकी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. याचं कारण भविष्याची दारं आपण उघडी ठेवली आहेत असं दा भासवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मिळणारी ही ऑफर, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण विचार केला तर लक्षात येतं की एकनाथ शिंदे आणि अजित उद्धव ठाकरे आपले दरवाजे उघडे ठेवू असं सांगण्याचा मोदींचा प्रयत्न आहे. भाजपमध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही याविषयी काहीही बंधनं राहिलेली नाहीत. ज्यांच्यावर काल परवा आरोप केले त्यांनाही भाजप आता आपल्या पक्षामध्ये स्थान देत आहे. सत्ता मिळवणं हा एकमेव उद्देश भाजपचा राहिलेला आहे. त्यामुळे उद्या वेळ आली तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न भाजपने केला तर मला कोणतंही आश्चर्य वाटणार नाही. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, जोपर्यंत आपली ताकद उद्धव ठाकरे दाखवत नाहीत, शरद पवार महाराष्ट्रातली आपली ताकद दाखवत नाहीत, आपलं गुडविल सिद्ध करत नाहीत, तोपर्यंत ते मोदींच्या कोणत्याही आवाहनाला प्रतिसाद देणार नाहीत. आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघांनी मोदींची ऑफर म्हणूनच धुडकावलेली आहे.
आपण जरा शरद पवारांचं जे मूळ विधान आहे याकडे वळूया, कारण मोदींचं विधान त्यातून निर्माण झालेलं आहे. शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत देताना म्हणण्यापेक्षा ज्येष्ठ पत्रकार आहेत नीरजा चौधरी यांच्याशी बोलताना असं विधान केलं की छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील निवडणुकीनंतर. आत्ताच म्हणजे मतदानाच्या तिसऱ्या फेरीपूर्वी हे विधान शरद पवारांनी करण्याचं कारण काय आहे हे मला समजू शकत नाही. पण हे विधान शरद पवारांनी अनवधानाने केलंय असं म्हणवत नाही मला. शरद पवारांनी हे विधान खाजगीत बोलताना केलेलं आहे असंही म्हणवत नाही. याचं कारण नीरजा चौधरी या मुरलेल्या पत्रकार आहे. राजकारणी जे बोलतो त्यापैकी काय प्रसिद्ध करायचं आणि काय नाही याचं भान त्यांना आहे. त्यामुळे तिसऱ्या फेरीच्या मतदानापूर्वी शरद पवार हे का बोलले याच याचा शोध घेण्याची गरज आहे. हे बोलून शरद पवारांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काहीशी शंका निर्माण केली आहे, लक्षात घ्या. निवडणुकीनंतर काय होणार आहे, काय चित्र असणार आहे याचे संकेत आज देण्याचं काही कारण नाही आहे. पृथ्वीराज चव्हाण सुद्धा काही दिवसापूर्वी असं म्हणाले होते की कदाचित निवडणुकीनंतर महाराष्ट्रातले दोन पक्ष नष्ट होतील वगैरे वगैरे. मला सांगा, या निवडणुकीमध्ये मतदानाच्या सर्व फेऱ्या होईपर्यंत महाराष्ट्रात म्हणजे पाचवी फेरी संपेपर्यंत त्यावर फोकस करण्याऐवजी पृथ्वीराज चव्हाण किंवा शरद पवार यांनी ही विधानं केल्यामुळे विनाकारण मतदारांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो. मला असं वाटतं अशी विधानं टाळली पाहिजेत किंवा करायची असेल तर ती पुरेशा स्पष्टतेने केली पाहिजे. शरद पवारांना जर असं वाटत असेल की भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे त्यांचा पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन व्हायला हवा आणि त्यावर चर्चा आत्तापासून सुरू व्हायला हवी असं जर वाटत असेल तर योग्य व्यासपीठावरून त्यांना ते करता येऊ शकतं. त्यासाठी निवडणुकीच्या आधी, निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला अशा प्रकारची विधानं करायची काही गरज नाही आहे. मला असं वाटतं शरद पवारांनी जे मूळ विधान आत्ता अयोग्य वेळी केलंय ते टाळलं असतं तर मोदींचं हे प्रतिविधान जे आहे ते येणं सुद्धा टळलं असतं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खूप सावध राहिलं पाहिजे असं मला वाटतं, अत्यंत सावध राहिलं पाहिजे. कारण पहिल्या तीन फेऱ्या जरी चांगल्या गेल्या असल्या तरी अजून दोन फेऱ्या व्हायच्या आहेत. मुंबई ठाण्याची निवडणूक अजून व्हायची आहे आणि या परिसरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर यश मिळवायला हवं हे भाजपच्या मनाने घेतलेलं आहे. विशेषतः मुंबईकडे त्यांचं लक्ष आहे. मुंबईची निवडणूक उद्धव ठाकरेंच्या पासून दूर नेण्यासाठी, आपल्याकडे खेचून घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष वेगवेगळ्या युक्त्या वापरणार. मध्यंतरी सव्वीस अकराच्या हल् हल्ल्याचा उल्लेख करून एक आरोप विरोधी पक्षनेत्यांनी केला होता, त्याचाही उपयोग भाजपने करून घेतला आणि काँग्रेस पक्ष पाकिस्तानला मदत करतोय असं म्हटलं. मला असं वाटतं वीस मेला मुंबईचं मतदान होईपर्यंत अशा प्रकारची प्रक्षोभक विधानं वाढत जाणार आहे. अजून मुंबईची सभा व्हायची आहे मोदींची. मोदी जेव्हा मुंबईत येतील किंवा मुंबईच्या आसपासच्या परिसरात येतील तेव्हा जनतेच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न करतील, हिंदू मुसलमान करण्याचाही प्रयत्न करतील, पुन्हा एकदा अदानी अंबानी काढू शकतील. या सगळ्याला कसं उत्तर द्याय द्यायचं याची रणनीती महाविकास आघाडीने ठरवायला हवी. मला हे माहिती आहे की उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी प्रचारात आघाडी केले घेतलेली आहे, लोकभावना त्यांच्या बरोबर आहे, पण भाजपच्या इलेक्शन मशीनसोबत लढताना पावला पावलावर सावधगिरी बाळगायला हवी. तशीच ती यावेळेला पंतप्रधानांच्या या ऑफरबाबत बाळगायला हवी. आपल्या मतदारांमध्ये, आपल्या समर्थकांमध्ये कोणत्याही परिस्थितीत कसलाही संभ्रम निर्माण होणार नाही, गोंधळ निर्माण होणार नाही, आपले मतदार इकडे तिकडे जाणार नाहीत, आपले मतदार मतदानाच्या दिवशी संपूर्ण शक्तीने बाहेर पडतील. हे बघितलं तरच भाजपचा पराभव होऊ शकतो. आणि महाराष्ट्रात ती व्हायची संपूर्ण शक्यता आहे. शरद पवार म्हणतात की महाराष्ट्रात महाविकास आघाडीला छत्तीसहून अधिक जागा मिळतील. आता अठ्ठेचाळीसपैकी छत्तीस जागा म्हणजे हे प्रचंड यश झालं. एवढं मिळेल की नाही मला माहीत नाही, पण महाविकास आघाडीला किमान अर्ध्या जागा तरी मिळतील असं मी खात्रीलायकपणे म्हणू शकतो. प्रत्यक्ष चार जूनला निकाल लागणार आहे तेव्हाच कळेल, पण तोपर्यंत मोदींचे हे खेळ चालू राहतील. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही Nikhil Wagle Originalवर जा, बेल आयकॉन दाबा, त्यानंतर तुम्ही सबस्क्रायबर व्हाल. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्रायबर झाल्यावर तुम्हाला प्रत्येक वेळेला मी लाईव्ह येणार तेव्हा त्याचं आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.